नमस्कार, मी रंजना पाटील, PCR न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. कल्याण लोकसभा शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार सौ वैशाली दरेकर उल्हासनगर 5मध्ये वसंत शहा दरबारमध्ये साईचा आशीर्वाद घेण्यासाठी पोहोचल्या. वैशाली दरेकर यांचे मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले व साईने आशीर्वाद दिला. शिवसेनेची जोरदार कामाची सुरुवात झाली. शिवसेना नेते, पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया एक नजर PCR news. बातमी तुमची, नजर आमची.
ये एक सूफी दरबार है, फकीरों का स्थान है। हमारा कोई भी ट्रस्ट नहीं है, चलने से काम मालिक है, चल रहा है। हमारे खुदा विराजमान है। ये दरबार का रिजल्ट तत्काल इसका फकीरी मत होता ना, वो जलाली मत। यहाँ जो सच्ची श्रद्धा से मांगते हैं, बहुत कुछ मिलता है। लेकिन कभी अगर कोई फकीर की मस्ती करता है तो तत्काल उसको रिजल्ट भी नहीं मिलता। ये फकीरी दरबार शिरडी के साईं बाबा फकीरी दरबार, ये दरबार जो है वो 300 साल पुराना है। अपन सिंध में थे पहले, और पार्टीशन के बाद 3 दिन वही मेला है और मेले के लिए 10 रुपये मांगे तो दरबार का मजा आ जाएगा। आप आइएगा शाम को 5 से 9 बजे तक। आप आए थे, याद है ना आपको? तो 10 को है, अभी भी है।
जोत है, जोत.
जोत हमारा जोत जो चल रहा है, जोत
वो चल रहा है, लेकिन वहीं पे
उसका मट्टी में अभी भी जाता हूँ रेगुलर, वहाँ दीदार करने, दर्शन करने, क्योंकि हमारे बड़ों का अभी अवेलेबल मेरे पास नहीं है, मैं आपको बाद में भिजवा दूँगा। मेरे पास मेरे ऊपर पड़ी है।
अंदर आने के बाद यहाँ से अंदर आने के बाद अलग
उसकी हिस्ट्री भी
हो.
श्री साई वसंत शाह दरबारमध्ये आल्यानंतर मी पहिल्यांदा आले ह्या ठिकाणी आणि इतकं इथे असं शांत आणि प्युअर वातावरण आहे की मला आतमध्ये शिरल्यानंतर मला जेव्हा ते सगळं सांगत होते कसं सिंध प्रांतातून इथे ते घेऊन आले, तिथली माती घेऊन आले, तिथली ज्योत घेऊन आले, ते ऐकून त्यांची सगळं तो इतिहास ऐकून ना मला अतिशय म्हणजे हृदय माझं असं प्युअर झाल्यासारखं वाटलं. मला खरोखर म्हणजे एक वेगळा आपण म्हणतो ना असं काहीतरी वेगळा एहसास किंवा वेगळा काहीतरी असं क्षण आपण अनुभवतोय असं मला अनुभूती झाली. आणि पवित्र ठिकाणी आणखीन काय शब्द तर सुचणारच नाहीत आपल्याला, कारण आपण काहीच बोलू शकत नाही. परंतु लोकांचं इथे येण्याचं कारण काय आहे आणि इथे आल्यानंतर खरंच किती छान वाटलं. मी अत्यंत आभारी आहे आबा तुमचे आणि तपासाचे तुमचे दोघांचे की ह्याचं दर्शन मला झालं ह्या साई वसंत शाह दरबारचं. अन्यथा मी उल्हासनगरला आम्ही बऱ्याचदा येतो, परंतु इथे आम्हाला हे माहितीच नव्हतं की असं काही आहे. खरंच खूप छान वाटलं.
आता हिंदीमध्ये जायचे हीच बाईक.